नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सोयाबीन कापूस अनुदानाची तारीखवर तारीख सुरू असतानाच एक महत्त्वाचं अपडेट आलंय सोयाबीन कापूस अनुदानाच्या बाबत. सोयाबीन कापूस अनुदानाला पात्र उत्पादक शेतकऱ्यांची यादी राज्य सरकारनं पोर्टलवर अपलोड केली आहे. त्यामुळे तुमच्या मोबाईलवर ही यादी तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते सुद्धा तुम्हाला तपासून घेता येणार आहे. त्यासाठी काय करायचं ते चटकन सांगतो. तर सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जा. गुगलवर जाऊन तुम्ही UTASCDBTagri.mahaitgov.in असं टाईप करा. आता मोबाईल स्क्रीनवर राज्य सरकारचं सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य असं लिहिलेलं पेज ओपन होईल. आता या पेजवर आल्यानंतर तुम्हाला यामध्ये उजव्या बाजूला लॉग इन, डिस्बर्समेंट स्टेटस आणि फार्मर सर्च अशी तीन ऑप्शन दिसतील. त्यापैकी आपल्याला फार्मर सर्च या तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की फार्मर लॉग इन करायचं आहे, म्हणजे रिकाम्या रकान्यात तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. खाली Get OTP for Aadhaar verification ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर यानंतर एक OTP पाठवला जाईल असं नोटिफिकेशन स्क्रीनवर दिसेल, त्याच्यावर ओकेवर क्लिक करा. आता तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP आधार OTPच्या रकान्यात टाका. त्याच्या बाजूच्या व्हेरीफाय फॉर आधारवर क्लिक करा. आता तुमच्या स्क्रीनवर आधार व्हेरीफाईड सक्सेसफुल असं एक नोटिफिकेशन येईल. खाली ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करा. आता तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा डिव्हिजन म्हणजेच विभाग निवडायचा आहे. मी छत्रपती संभाजीनगर हा विभाग निवडलेला आहे. जिल्हा निवडला आहे बीड आणि तालुका निवडला आहे गेवराई आणि त्यासोबतच गाव निवडलं आहे कोल्हेर. त्यानंतर खालच्या सर्च या हिरव्या रंगातील ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की तुमच्यासमोर तुमच्या गावातील सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांची यादी ओपन होईल. या यादीमध्ये खातेदाराचं नाव, सर्वे नंबर, गट नंबर, त्यावर कोणतं पीक होतं आणि किती हेक्टरवर होतं याची माहिती तुम्हाला पाहता येईल. खाली कोपऱ्यात नेक्स्टचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती क्लिक केलं की तुम्ही पुढच्या पेजवर जाल आणि प्रिव्हियस असं केलं तर मागच्या पेजवर तुम्हाला जाता येईल. असं करून तुम्ही तुमचं नाव यादीत शोधू शकता. राज्य सरकारनं 2023 खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादकांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या यादीत तुमच्या नावावर किती क्षेत्र दिसतं, उदाहरणार्थ सोयाबीनसाठी 1 हेक्टर दिसत असेल आणि कापसासाठी 1 हेक्टर दिसत असेल तर तुम्हाला या अनुदानाच्या मार्फत 10,000 रुपये मिळणार आहेत. आता तुमचा एक असाही प्रश्न असेल की ही प्रोसेस सगळं झालं, हे सगळं खरं झालं, पण अनुदान आमच्या खात्यावरती म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे? तर याबद्दल एक अलीकडेच एक अपडेट आपण घेऊन आलेलो होतो. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 26 सप्टेंबरची तारीख सांगितली होती.
पण आता या तारखेलाही पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो महाराष्ट्र दौरा होता तो होईल की नाही याच्याबद्दल एक साशंकता आहे. कारण पंतप्रधान मोदींच्या हस्ते हे अनुदान वाटप करण्याचा राज्य सरकारचा प्लॅन आहे. पण आता मोदींचा जो नियोजित महाराष्ट्र दौरा होता तोही पुढे गेल्याचं बोललं जातं आहे. अर्थात त्याची चर्चा सुरू आहे. 5 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतील, वाशिममध्ये येतील, त्यावेळेस हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाईल, त्याचं वाटप केलं जाईल असंही बोललं जातं आहे. पण ह्या जरतरच्या गोष्टी आहेत, राज्य सरकार काही तातडीने निर्णय घेते का त्याकडेही आपल्याला लक्ष द्यावं लागेल. शेतकऱ्यांना या अनुदानासाठी त्यामुळं अजून काही दिवस तरी वाट पाहावी लागू शकते असं दिसतंय. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली का? हो वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो, आणि नाही वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त नाही असं कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला जे काही सबस्क्राईबचं ऑप्शन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. त्यानंतर प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आमचे व्हिडिओज तुमच्या यूट्यूबच्या फीडवरती दिसायला लागतील. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.